नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे से अध्यक्ष रतन लांडगे देणार महिलांना व्यवसायासाठी आर्थिक मदत गणपती उत्सवाच्या दरम्यान केली अधिकृत घोषणा पंचवीस टक्के स्वतःचा हिस्सा देत महिलांनी घ्यावा योजनेचा लाभ रतन लांडगे यांचे आवाहन आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता जालना शहरातील भक्तीश्वर नगर अंबड रोड जालना इथं नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रतन लाडगे यांनी आज राज्यातील व जिल्ह्यातील तसेच परिसरातील महिलांसाठी एक अभिनव उपक्रम राबवण्याचा निर्णय गणेशोत्सवादरम्यान घेतला आहे हा निर्णय म्हणजे महिलांना व्यवसाय करण्यासाठी ते दहा हजार रुपयांची आर्थिक मदत देणार आहेत यामध्ये काही अटी सुद्धा त्यांनी लावल्या त्या अटी म्हणजे की महिलेला दहा होतकरू महिलांना व्यवसायासाठी तयार करायचा उत्पत्ती की महिले त्या महिलेनी दहा हजार रुपयाचा लाभ घेण्यासाठी दोन हजार दोनशेचा फॉर्म भरून तो आमच्या संघटनेच्या कार्यालयात आणून द्यायचा आहे त्यानंतर त्यातील प्रत्येक की एका महिलेला दहा हजार रुपयाची आर्थिक मदत व्यवसायासाठी केली जाईल त्यामुळे महिला बेरोजगार राहणार नाहीत या उद्देशानं त्यांनी हा अभिनव उपक्रम सुरू केला असल्याची माहिती दिली त्याच गणपती उत्सवा निमित्त आयोजित भंडारा इथल्या कार्यक्रमामध्ये भक्तेश्वर नगर अंबड रोड जालना इथं बोलत होते या प्रसंगी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व गणेश भक्त उपस्थित झाले होते जैन नेताजी सुभाषचंद्र बोस सेवा भावी संस्था संस्थापकाध्यक्ष रतनासम लांडगे आज गणपती गणपतीची आज आर्थिक गणपतीचा भंडारा आम्ही आज ठरवला आहे आणि आज इथं आपला भंडारा आहे तीन वाजल्यापासून तर सहा सात वाजेपर्यंत भंडारा लोकांना जीव घालण्याचा आहे आणि त्याच निमित्ताने आज आमचं एक आम्ही संघटन म्हणून एक बांधणी सुरू करत आहे पदनियुक्ती करत करत आहे औरंगाबादचा जिल्हा पद बी देणार आहे आम्ही आणि जालने तशीराध्यक्ष महिलांना पद देणार आहे त्या माध्यमातून आम्ही एक योजना एक निमली आहे महिलांसाठी की प्रत्येक महिलांना आम्ही एक असा धंदा व्यवसाय करण्यासाठी व राशन भरण्यासाठी एक दहा हजार रुपये अशी आम्ही त्यांना मदत करणार आहोत त्या महिलांनी दहा बाया नऊ बाया जमा करावं लागतील दहाव्या बया न दहाव्या बायाला पैसे दहा हजार रुपये बिला देतील त्यानंतर ती देती। देती। दुसरी बी बाई पैसे लोक जमा करील अशी आम्ही एक साखळी तयार करणार आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये जर आले लाखोच्या संख्येमध्ये बी झाले महिला तर प्रत्येक महिलांना दहा दहा हजार रुपये अशी व्यवस्था आम्ही त्याचीच क करून ठेवलेली आहे कोणत्याही महिला आम्ही वंचित ठेवणार नाही त्याचा आधार कार्ड आणि फोटो आमच्याकडे एक फॉर्म आहे ते, ते, ते सबमिट कर लागेल भरून लागेल त्या फॉर्मची किंमत आहे ते फी आहे बावी बावीसशे रुपये बावीसशे रुपये देऊन त्या महिलांना या फॉर्मचा ह्या पैशाचा लाभ भेटा व शिलाई मशीन तिथं शिलाई मशीन त्याला आम्ही देऊ नाही तर दहा हजार रुपये देऊ त्याने कोणत्याही दुर् घ्यावा आणि धंदा या व्यवसाय त्यांनी करावा आज कोण कुन, आज कोणाची नियुक्ती करण्यात आली आज आमचे पुंडलिकराव पारदे हे औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही यांची नियुक्ती करत आहे आणि जालन्याचे अध्यक्ष सूर्यकांतबाई थोरात हे हे वकील आहेत आणि ही महिलाला आम्ही एक शेराध्यक्ष पद देत आहे महिलां महिलांच्या महिला जे महिला आहेत त्यांना ही योजना भेटावा म्हणून त्यांनी हा हे पद त्यांना देत आहे त्यांच्यासोबत बी आहे त्यांना आम्ही एक पद आहे तर हे सगळे संघटन मिळून हे आम्ही गोरगरीब महिलांना आम्ही वरती आणण्याचे प्रयत्न करणार आहे दहा दहा हजार रुपये तर प्रत्येकाला महिलांना जे अन्याय अत्याचार व जे काही समस्या असेल तर ती येऊनसेने आपले जिल्हा अध्यक्ष म्हणून आमचे कमलबाई सोनुने ही जिल्हाध्यक्ष आहे काही समस्या असली तरी आमच्या जिल्हाध्यक्षकडे येऊन ते निवारण करतात व ते जिल्हाध्यक्ष जाऊन तिथं चौकशी करून ते फॉर्म भरून सबमिट करतात